नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta news.
तिकडून ना ती सगळी वाहून आली ना.
हे ना ते पूर्ण याड होतं याला त्या मंगल.
हा हा.
काल एवढं गर्दी, उद्या परवा नेऊ. आज आज काय माहित आज असं होईल म्हणून, नाही तर मग त्या आधी तसं ओल थोडा हलवला. माझं नाव गोरख देवराव शेळके, मुक्काम पोस्ट धानोरा, तालुका ASHTI, जिल्हा बीड. म्हणजे अतिवृष्टीच्या पुरामुळे सगळे आमचे शेतीचे वावर वाहून गेले आणि तुरीचं त्र्याण्णव आ गुंठ्यामध्ये माझी तूर असताना तुरीचं सगळं नुकसान झालेलं आहे. तूर पिकाचं पूर्ण तूर पीक आहे आणि उडीद होता, त्या उडीद काढून इथं वाळाय टाकला होता याळ्यामध्ये, तिथं पुराचं पाणी जाऊन त्या उडदाचं सहा सात क्विंटलचं नुकसान झालेलं आहे, दहा बारा गोण्याचं.
हा, ती नवनाथच आहे. हाय, ती नवनाथच आहे ती.
नवनाथ आहे, नवनाथ.
अरुणच इथे पायऱ्याला यायच्या अलीकडे.
चौदा सप्टेंबरच्या रात्री आणि पंधरा सप्टेंबरच्या दुपारपर्यंत मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश पाऊस ASHTI तालुक्यामध्ये झालेला आहे. यामध्ये साधारणतः ASHTIपासून पश्चिमेचा जो भाग आहे तो सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात बाधित झालेला आहे आणि त्यामधल्या नद्या, ओढे, नाले आहेत ते दुथडी भरून वाहत होत्या. याशिवाय नद्यांनी पात्र सोडून पूर्णपणे शेतात पाणी पसरलेलं होतं. अ, यामध्ये प्राथमिक आकडेवारी जी आमच्याकडे आलेली आहे त्यामध्ये साधारणतः चौसष्ट हजार शेतकरी बाधित झालेले आहेत आणि बत्तीस हजार हेक्टर जमीन हे बाधित झालेलं आहे, ती वेगवेगळ्या पिकाखाली आहे. त्याचबरोबर काही जनावरे वाहून गेलेले आहेत, त्यांचा अद्यापही एक्झॅक्ट आकडेवारी आम्हाला कळत नाहीये. आणि दोन व्यक्ती यामध्ये मयत झालेल्या आहेत, यामध्ये एक घाट्यापिंपरीचा व्यक्ती आहे आणि दुसरा आहे ते धामणगावचा आहे. अशा प्रकारचे नुकसानीची प्राथमिक स्वरूपाची ही आकडेवारी आहे. सध्या अ, ग्राम महसूल अधिकारी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक या सगळ्यांनाच पंचनाम्यासाठी आपण फील्डवर पाठवलेलं आहे. आज सकाळपासून पंचनामे चालू झालेले आहेत. त्यांच्याकडून अचूक आकडा आल्यानंतर परत मी आपल्याला कम्युनिकेट करेन.
सोलर कोणाचं वाहून आलं?
नागेश.
कुठे आहे? हा, तिकडे पडलं.
नागेश होळकर त्याचे ते आंबे खाली होते का?
कोपऱ्यात.
अचानक पूर आल्यामुळं नदीच्या कडेचे जेवढे भुसारे होते कांद्याचे भरलेले होते, काही एमटी होते, सगळे वाहून गेले. काहींची बैलगाडी वाहून गेल्या, काहींच्या मोटरा वाहून गेल्या. त्याच्यानंतर बंधाऱ्याच्या कडेला जे जे जमीन होती ती वाहून गेली, कारण बंधाऱ्याला का तीन बंधारे आहेत मोठाले, त्या बंधाऱ्याला काट्या गुंतल्यामुळं साईडच्या लोकांची नुकसान झाली. आणि काही गुरं काय नुकसान नाही झाले, गुरांचे पण काही पाण्याखाली बुडाले होते ते काढून घेतले. आणि पोल पडले तर डिप्या पडल्या, नदीच्या कडेच्या जेवढ्या डिप्या होत्या त्या पडल्या, पोल पडले सगळे.
आज काय परिस्थिती आहे?
आज बेकारच परिस्थिती ना सगळीच. पंचनामे करून घ्यावं आणि बांध
एक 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 मिनिट, एक मिनिट. हां हां.
ज्यांचे ज्यांचे नुकसान झाले त्यांनी शासनाने त्यांच्या पिकाचे पंचनामे करून घ्यावे, कांद्यांचे पंचनामे करून घ्यावे आणि जे बंधाऱ्याला जी तुटफूट झाली आहे त्या दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध करून द्यावा. धानोऱ्याचे माशांमुळे फार मोठे नुकसान झाले आहे, त्याला पण नीट करण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा शासनाने, ही विनंती.
मॅडम, किती कस किती नुकसान झालंय?
काय झालं?
किती नुकसान झालंय तालुक्यात?
नुकसानाची आकडेवारी आता सध्या आहे ती प्राथमिक स्वरूपाची आहे. एक्झॅक्ट आपल्याला काही सांगता येत नाही किती झाले काय झाले. आता जसजसे पंचनामे होतील, काल कुठं जाताच आलं नाहीये खरं तर.
हां हां.
आता जसजसे आम्ही चाललो तेव्हा आता कळायला लागले, संध्याकाळपर्यंत अंतिम आकडेवारी आपल्याला कळून जाईल किती आहे काय आहे.
चालेल. लयच पाणी.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साबळे वस्ती आहे. काल अ, पाणी आलं या शाळेमध्ये जवळजवळ दोन फूट पाणी होतं. दोन हजार अ, म्हणजे शाळा ओपनिंग झाल्यापासूनचं पूर्ण रेकॉर्ड भिजलं. कपाटामध्ये कपाट अर्ध पाण्यामध्ये पाण्यामध्ये होतं. पेट्या तिकडून इकडं वाहून आलेली. दोन सी पी ओ, एक प्रिंटर आणि दीड दीड क्विंटलच्या आसपास आणि कडधान्य, डाळी डुळी हे पूर्ण भिजून गेलेलं. आता त्याचा वास यायला लागला, वास येतोय आता त्याचा. रेकॉर्ड नव्हतं भिजलेलं. हे काय सर, दोन हजार म्हणजे शाळा ओपनिंग झाल्यापासूनच रेकॉर्ड भिजून गेले आता हे. आणि वल्ल काय केलंय इथं वर आता ठेवून दिलं फायली वगैरे काही. आता त्याला ऊन पडल्याच्या नंतर घेऊ आता व्यवस्थित करून.
दोनशे पाईप होता तिथे, सत्तर एक बळच राहिलाय. इथं आमचा लेबर रूम होता.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta news.